देखिए, ये 12वां साल है। सांगली जिला विकास संघ के ओर से सांगली जिला के जो Mumbai में रहने वाले लोग हैं, उन लोगों को मदद करना, उनको हर तरह का सहाय्य करना, ये संगठन का, संस्था का आज तक काम रहा है। बच्चों लोग के लिए एजुकेशन के लिए मदद करना, जो हर सेक्टर में अच्छा काम करने वाला व्यक्ति है उनको प्रोत्साहन देने के लिए उनका सत्कार करना वगैरह, ऐसे बहुत सारे काम हमारे मित्र संभाजी लोखंडे यहाँ पर कर रहे हैं। पिछले कई वर्षों से मेरी और उनकी अच्छी मैत्री है और मैत्री के माध्यम से उनका सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्र में उसका सहयोग हमेशा मुझे मिला है। ऐसे एक अच्छा कार्यकर्ता का ये संगठन आम जनता के लिए काम कर रहा है। मैं शुभेच्छा देता हूँ।
आज सांगली जिल्हा विकास संघाच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
सन्माननीय विनोद आगलावे साहेब स्टेजवर यावे. सन्माननीय चारुदत्तजी PSI चारुदत्तजी कांबळे साहेब यांना विनंती करतो व्यासपीठावर यावं.
आमचे सहकारी मित्र आपले लोखंडे साहेब हे दरवर्षी त्यांचा सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम होत असतो आणि खास करून ज्या प्रकारचं फळमहोत्सव असेल, ते द्राक्ष महोत्सव असेल, याचं जे आयोजन करतात आणि एक शेतकऱ्यांची सेवा म्हणा, हे त्यांच्याकडून हे कार्य घडत असतं, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
सन्माननीय गजेजी कांबळे साहेब चित्रपट कलाकार यांनाही विनंती करतो व्यासपीठावर यावं. आलेल्या सर्व माता भगिनींचं चुकून कुणाचं नाव माहीत नसेल तर नाव राहिलं असेल तर क्षमा करावी.
आज या शहरामध्ये आपण ज्या ठिकाणी आपले कर्मभूमी समजतो, परंतु आपली मायभूमी जन्मभूमीसुद्धा विसरली नाही पाहिजे.
सांगलीकरांच्या म्हणजे तुम्ही सर्व आपल्या एका कुटुंबातले आहात. चुकून एखाद्याचं नाव राहिलं तर क्षमा असावी.
अशा प्रकारे त्यांनी सांगली जिल्ह्यातून या ठिकाणी येऊन आपलं इथं एक वलय निर्माण केलेलं आहे, परंतु त्यांनी आपल्या गावाला, जिल्ह्याला कधीही विसरलेलं नाही.
सांगली जिल्हा विकास संघ आणि संभाजीराव लोखंडे साहेब आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्वांचं हार्दिक असं स्वागत आहे.
आज आपल्या जिल्ह्यातून चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सन्मान केला पाहिजे आणि त्यांना एक प्रोत्साहन दिलं पाहिजे, ते काम संभाजी लोखंडे साहेब करतात.
चित्रपट कलाकार नटसम्राट बालगंधर्वांच्या भूमीतले सुपुत्र सन्माननीय गजेजी कांबळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले.
मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच उद्या होळीचा सण आहे, महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना होळीच्या शुभेच्छा देतो.
त्यांचा या ठिकाणी लक्ष्मणरावजी जाधव साहेब यांच्या हस्ते सत्कार होतोय.
सांगली विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री संभाजीराव लोखंडे यांनी 2012मध्ये या संस्थेची स्थापना केली. Mumbai सारख्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि प्रत्येकांना या ठिकाणी वेळ खूप कमी असतो, पण या सर्व परिस्थितीमध्ये यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व Mumbai तील सर्व नागरिकांना, सर्व रहिवाशांना एकत्र आणण्याचं एक मोलाचं काम केलेलं आहे. खरोखरच फार मोठी गोष्ट आहे. प्रत्येक वेळी सर्वांशी संपर्कात राहणं, इवन त्यांना प्रत्येकाने जाऊन भेटणं, त्यांच्याशी संपर्क ठेवणं ही साधी गोष्ट नाही आहे. परंतु आज या ठिकाणी 11वा वर्धापन दिन सांगली विकास संघाचा साजरा होत आहे. खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे की एवढी वर्ष या ठिकाणी सांगलीकरांना एकत्रित करण्याचं काम संभाजीराव लोखंडे यांनी केलेलं आहे. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि सर्व सांगलीकर त्यांच्या निमित्ताने एकत्र आहेत आणि सांगलीकरांचा एक आवाज आणि एक प्रगती आणि एक विश्वास या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
सांगली जिल्हा विकास संघाचे संस्थापक SAMBHAJI LOKHANDE यांचा परिचय 2014मध्ये मी देवनारला असताना झाला. त्यांचं कार्य पाहून एवढं भारावून गेलो. त्यांनी सांगली जिल्ह्यातले असणारे, Mumbai त नोकरीला असणारे किंवा इतर प्रत्येक शाखेत असणारे जे अधिकारी आणि अंमलदार हे आहेत, त्यांनी एकत्र आणलं. हे त्यांचं कार्य खूप उत्कृष्ट आहे आणि दरवर्षी त्यांचा वर्धापन दिन आहे. ह्यामध्ये ते सगळ्यांना एकत्र आणलं जातं आणि सगळ्यांची ओळख होते. विशेष करून 2019ला मी आलो होतो इथे आणि एक अधिकारी खास सांगलीच्यात, पण मी रोज त्यांना ओळखतो, पण ह्याच्यामुळे खास ओळख झालेली आहे. त्यामुळे त्यांनी एकत्र आणण्याचं खूप चांगलं काम केलेलं आहे. याबद्दल त्यांना चांगले शुभेच्छा देतो.
कार्यक्रम लोखंडे सरांतर्फे आयोजित केला जातो. त्यामध्ये एक म्हणजे मी पहिल्यांदाच हा कार्यक्रम अटेंड करते आहे, तर त्यात एक जाणवलं की ते सोशल युनिटीसाठी प्रयत्न करतायत, कल्चरल हार्मनीसाठी प्रयत्न करतायत. सो हे खूपच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि त्याचबरोबर म्हणजे सांगलीकर एक प्लॅटफॉर्म झाला, पण त्यातून आपण सगळ्याच समाजातील व्यक्तींसाठी एक एकत्र आणण्याचं काम करतोय, तर ते पाहून खूपच छान वाटलं आणि हा कार्यक्रम असंच सतत चालू राहो, कन्सिस्टंटली चालू राहो, यासाठी सरांना आणि सगळ्याच त्यांच्या कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा. मी एवढाच मेसेज देईन की प्रत्येकाचं एक कार्यक्षेत्र वेगवेगळं असतं. जसं सरांनी हे सोशल वर्कचं कार्यक्षेत्र निवडलं किंवा आता आम्ही अभ्यास करून पोलिसिंगच्या क्षेत्रामध्ये जाऊ, तर मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये एक प्रामाणिकपणे काम करत राहिलं तर ते सोसायटीसाठी खूप चांगलं एक कॉन्ट्रीब्युशन ठरेल आणि ते चालत राहावं.
नाही, मुळात आपण 2012ला एक सांगली जिल्हा विकास संघ नावाची ही संस्था स्थापन केली. सांगली जिल्ह्यातले नोकरी आणि व्यवसायानिमित्त विखुरलेली जी लोकं राहतात त्यांना आपण एकत्र करण्याचं काम आपण 2012मध्ये केलं आणि ते 2012पासून चालू असलेला जो उपक्रम आहे तो सातत्यानं आतापर्यंत त्याचं 11 वर्ष आहे. खूप साऱ्या लोकांचं या ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या लोकांचा पाठिंबा मिळालेला आहे, त्यांचं सहकार्य मोठं मिळालेलं आहे. माझ्याबरोबर खूप मोठे सांगली जिल्ह्यातले अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी आहेत, सर्वसामान्य सांगलीकर आहेत. खूप मोठा पाठिंबा त्यांचा मिळाल्यामुळं ही संघटना अशीच सातत्यानं काम करते आहे. सांगली जिल्ह्यातल्या लोकांना विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करतात, त्यांचा सन्मान करत असतो. काही अडचण निर्माण झाली तर त्यांना या ठिकाणी मदत करत असतो. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व पक्षाचे जे लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना सन्मान करून त्यांना कार्यक्रमाला सातत्यानं बोलवतो, त्यांचा रिस्पेक्ट करतो, त्यांचा आदर करतो. हे कार्यक्रम करत असताना सर्व लोकांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे, त्यांचा सर्वांचा आदर केला पाहिजे. या उद्देशानं आपण या सर्वच लोकांना त्या ठिकाणी बोलवतो. आता त्याच्यामध्ये एक रांगोळीकार होते ज्यांनी अयोध्येमध्ये रांगोळी काढली होती, एक पैलवान होते ज्यांना शिवछत्रपती पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा भेटला आहे, एक रनर आहेत वैशाली जाधव आहेत, ते त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार घेतला आहे. एक विविध पक्षांचा आवाज काढून प्रबोधन करणारे, समाज प्रबोधन करणारे जाधव सर होते, त्यांचा आपण सत्कार घेतला आहे. त्याचप्रमाणे आमच्या मॅडम नव्यानंच सरगर मॅडम आहेत, ते DYSP झाले आहेत, त्यांचा पण या ठिकाणी आपण सांगली रत्न म्हणून त्यांना पुरस्कार दिला आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार घेतला आहे. प्रत्येक वर्षाला अशी वेगवेगळ्या क्षेत्रात जी लोकं सांगली जिल्ह्यातले काम करतात त्यांना आपण सिलेक्ट करून त्यांचा ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांचा आपण सत्कार करण्याचं काम करतो आणि त्यानिमित्तानं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असताना इतर जी लोक आहेत त्यांनासुद्धा आपल्या जिल्ह्यातली कोण लोक आहेत, कोण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहे त्याची माहिती होते आणि नकळत त्यांनासुद्धा त्याचा आनंद वाटतो की आपल्या जिल्ह्यातील लोक एवढ्या मोठ्या मोठ्या स्तरावरती काम करतात, आपल्याला त्याची माहिती नसते. ह्या निमित्तानं ते लोकांना माहिती होते आणि त्याचा सर्वांना आनंद होतो. खोतसाहेब या ठिकाणी आहेत, आमच्या विजय अंबरगे साहेब आहेत, मॅडम या ठिकाणी आहेत, खूप सारे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचे चारू कांबळे साहेब आहेत, ते सातत्यानं कार्यक्रमाला या सांगलीच्या सहभागी होतात. या सर्व असणाऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।